उच्च न्यायालयाच्या आदेशाने झालेल्या नागांव ग्रुप ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या निवडणुकीत मनिषा प्रभाकर मढवी यांची बिनविरोध सरपंचपदी निवड झाली आहे. मागच्या सरपंचांवर दोनदा अविश्वास ठराव मंजूर झाल्यानंतर अखेर उच्च न्यायालयाने सरपंच पदासाठी निवडणूक घेण्याचे आदेश दिले होते. न्यायालयाच्या आदेशानंतर ग्रामपंचायत सदस्यांनी यावेळी मनीषा मढवी यांची बिनविरोध सरपंचपदी निवड केली आहे.
आज मी खूप खुश आहे. विजय हा सत्याचाच विजय आहे. तसेच ग्रुप ग्रामपंचायत नागावचे 10ही सदस्यांनी मला सरपंचपदी बिनविरोध निवडून दिल्याबद्दल त्यांचे सुद्धा मी आभार मानते.
ग्रुप ग्रामपंचायत नागावच्या 10ही सदस्यांचे मी मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी माझी पत्नी सौ मनीषा प्रभाकर मढवी यांना बिनविरोध सरपंचपदी निवडून दिले. त्यांचे खरोखर मी ऋणी आहे.
कशा पद्धतीने अविश्वास ठराव दाखल करण्यात आला होता, त्याच्यामध्ये काय घडामोडी झाल्या?
पहिला अविश्वास ठराव हा 7/3/2017 रोजी माननीय तहसीलदार साहेब बदाने यांच्या अध्यक्षतेखाली ठराव पास झालेला होता, 11पैकी 8 असा. परंतु सरपंचांना मान्य नसल्यामुळे सरपंच अपिलात गेला. अपिलात गेल्यानंतर त्या ठिकाणीही सदस्यांचा विजय झाला. कलेक्टर साहेबांनी ऑर्डर सदस्यांच्या बाजूने दिली. त्याच्यानंतर तेही मान्य न झाला. सरपंच सौ सुषमा प्रदीप मोकाशी हायकोर्टात गेले. हायकोर्टात गेल्यानंतर तिथं स्टे मिळाला. हायकोर्टात जवळजवळ 1 वर्ष गेल्यानंतर स्टेमध्ये हायकोर्टाने अविश्वास ठराव टाकण्याची मंजुरी दिली. परत सदस्यांनी 4/3/2019 रोजी अविश्वास ठराव माननीय तहसीलदार साहेब अधिक पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जवळजवळ 11पैकी 10 असा अविश्वास ठराव पास झाला. तेही सरपंच सुषमा प्रदीप मोकाशी यांना मान्य न झालं. परत त्या सेम प्रोसिजरमध्ये कलेक्टर साहेबांकडे गेल्या, तिथेही सदस्यांचाच विजय झाला. परत हायकोर्टात गेले. हायकोर्टात गेल्यानंतर हायकोर्टाने 4/3/2019 रोजी म्हणणं ऐकल्यानंतर 7/3/2019 रोजी इलेक्शनची मंजुरी दिली आणि मंजुरी दिल्यानंतर आज माझी मिसेस या ठिकाणी सरपंच झालेली आहे. हे ज्या कोर्ट कचेऱ्या झाल्या ह्या निव्वळ कुठेतरी सरपंचाचा काहीतरी हेतू होता, काहीतरी पैशाचा मोह होता, म्हणून या गोष्टी सरपंच करत होता. एकही सदस्याला विश्वासात न घेतला त्यांनी.
ग्रामपंचायत, आपली जी ग्रामपंचायत आहे त्याचं काय महत्व आहे?
आपली एक 14 गावामध्ये 5 ग्रामपंचायत आहे आणि नागावची ग्रामपंचायत एक खरोखर अशी श्रीमंत, कारण इथे कर जास्त गोळा केला जातो. त्याच्यामुळे सरपंचाच्या काही भावना एक पैशाच्या मागे असल्याकारणाने कुठल्याही सदस्याला विश्वासात न घेतला आणि विश्वासात न घेतल्या कारणाने महाराष्ट्रातील पहिली अशी ग्रामपंचायत असेल की सरपंचावर 2 वेळा अविश्वास ठराव पास झाला. एक ठराव 11पैकी 8, दुसरा ठराव 11पैकी 10, म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण असा कधी महाराष्ट्रामध्ये झाला नसेल, परंतु हे कुठेतरी पैशाचा मोह होता. त्याच्यासाठी मी मतदार बंधूंना खरोखर आव्हान करतो की अशा सरपंचांना किंवा अशा राजकारणी लोकांना निवडून देता येईल विचार करून द्यावा, कारण आपल्या मताचा कुठेतरी अपमान होतो.
या ठिकाणी तुम्हाला काय वाटतं, 2 वर्षाचा कालावधी इथे जो गेलेला आहे त्याच्यामुळे कामं झाली का नेमका? कारण रखडले असतील कोर्ट कचेरीच्या प्रक्रियेमध्ये नेमका.
खूप कामं रखडलेली आहेत आणि विकास कामं पूर्ण ठप्प झालेली आहेत, परंतु आत्ता या विकास कामांना कुठेतरी जोम येईल, जोर येईल, कारण 10 सदस्य या ठिकाणी आता जोमाने कामाला लागतील. तसेच वरिष्ठ माननीय खासदार साहेब डॉक्टर श्री श्रीकांत शिंदे साहेब, तसेच माननीय श्री आमदार सुभाषजी भोईर साहेब यांच्या खासदार निधीतून भरपूर काही निधी या ग्रामपंचायतीला आलेला आहे. खूप त्यांचं लक्ष आहे आमच्या या ग्रामपंचायतीकडे, या 14 गावाकडे, त्यांचे मी मनापासून आभार मानतो.
नागाव ग्रुप ग्रामपंचायत जवळजवळ 4 गावं समाविष्ट आहेत. आज मनीषा प्रभाकर मढवी या आमच्या नागाव ग्रुप ग्रामपंचायत सरपंच झाल्या. आमच्या नागाव ग्रामस्थांच्या वतीनेच नव्हे तर या चारही गावांच्या वतीने त्यांचा आम्ही मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि आताच तुम्ही जसं प्रभाकर शेठ मढवीने सांगितलं की विकास कामं बरीच थांबलेली आहेत, की विकास कामं जी थांबलेली आज माननीय सरपंच साहेबांनी सुद्धा सांगितलं की आमचा विकास कामाकडे लक्ष पूर्ण केंद्रित असेल, की जी कामं, जी पाण्याची कामं असतील, रस्त्याची कामं असतील किंवा आरोग्याच्या संदर्भात काही कामं असतील, शैक्षणिक विकासाची काही कामं असतील, या ज्या महत्त्वाची कामं आहेत की जे नागाव ग्रामस्थांचे अविभाज्य असं अंग आहे की जे कामं केल्याने ग्रामस्थांचा विकास होईल आणि ग्रामस्थांच्या सर्व सुविधा परिपूर्ण करता येतील. तर आमचं नागाव ग्रामस्थ या नात्याने मी त्यांना मनापासून सांगेल की या संपूर्ण आपल्या ग्रुप ग्रामपंचायतचा विकासाची कामं लवकरात लवकर जी मार्गी लावता येतील तुम्ही फटाफट लावा, कारण अवधीसुद्धा तुमच्याकडे आता जो दिलेला आहे, सर्वांचा जो लक्ष केंद्रित होता की आता एवढ्या जवळजवळ 2 वर्षापासून ज्या नागाव ग्रुप ग्रामपंचायतमध्ये ही सर्व कामं रखडण्याचं कारण काय, तर जसं माननीय प्रभाकर शेठ मढवी यांनी सांगितलं की कुठेतरी हा स्वार्थ आणि मोह जागृत झाल्यामुळं विकास कामं ठप्प झाली. तर आता पुन्हा नव्याने जे तुम्हाला एक दैवी चान्स दिलेले आहे, सुवर्ण संधी, तर त्या सुवर्ण संधीचा तुम्ही सोनं करा आणि सर्व ग्रामस्थांचा जीवनमान उंचावेल अशी विकास कामाला हात घालून आमच्या ग्रामस्थांना सर्व विकास कामं परिपूर्ण करावी हे आम्ही त्यांच्याकडनं आमचं मन व्यक्त करतोय.
हायकोर्टाने जो निर्णय दिला तो अतिशय चांगला निर्णय दिला का येत्या 7 तारखेला तुम्ही निवडणूक लावू शकता असा हायकोर्टाचा निर्णय होता. आणि ह्या ग्रामपंचायतीमध्ये एवढा भ्रष्टाचार झालेला होता का कुठल्याच ग्रामपंचायतीमध्ये झाला नसेल आजपर्यंत. सरपंचावर दप्तर चोरून न्यायची वेळ या ग्रामपंचायतीमध्ये आलेले होते. असं महाराष्ट्रामध्ये पहिलीही ग्रामपंचायत असेल का सरपंचांनी दप्तर चोरून दिला.